तर हाय सर्वांना, आप हिवाळा सुरू झाला आहे आणि त्यामध्ये आपण पौष्टिक काजू बदामचे लाडू बनवतो. तर आज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू कसे बनवायचे ते मी तुम्हाला सांगते. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात कर करूया. तर त्यासाठी बघा मी खजूर घेतलेली आहे आणि खजूरमधल्या बिया काढून घेतल्या. सीडलेस खजूरसुद्धा तुम्ही आणू शकता, सीडलेट सीडलेस डेटसुद्धा तुम्ही आणू शकतात.
तर या
आता यासाठी मी बदाम, काजू, पंपकिन सीड्स आणि थोडे शेंगदाणे, तर हे सर्व मी भाजून घेतलं या पद्धतीने. तव्यावरती थोडं थोडं अगदी भाजून घ्यायचं आणि हे लाडू ना तुम्ही थोडे थोडे करा किंवा खूप जास्त प्रमाणातसुद्धा करू शकतात किंवा संपले तर थोडे लगेच करायचे असेही करू शकतात, कारण यांना बनवायला अगदी कमी वेळामध्ये हे बनतात. आणि त्यानंतर सर्व भाजून झाल्यानंतर मी त्याला मिक्सरमध्ये काढून घेतलं आणि थोडं थंड होऊ दिलं. तोपर्यंत मी एका पॅनमध्ये तूप घातलं आणि हे सगळं बारीक करून घेतलं. आपले बदाम, काजू आणि पंपकिन सीड्स जे होत्या त्या मी बा बारीक करून घेतल्या. त्यानंतर मी यामध्ये खोबऱ्याचा किस टाकला. हा रेडीमेड आहे, ॲक्च्युली रेडीमेड नको, घरी घरी केलेला पाहिजे, कारण रेडीमेड हा पूर्ण व्हाईट असतो आणि घरी बनवलेला म्हणजे खोब आपण घरी खोबऱ्यापासनं जेव्हा बनवतो तर जेव्हा आपण रेडीमेड आणतो ना तर त्याचे जे वरचे जे काळी पाट असते ती काढून घेतलेली असते, त्यामुळे असं वाटतं त्यामध्ये काहीच नाही आहे. तर घरी ब घरी बनवलेला किस केव्हाही चांगला. त्यानंतर बघा मी याला छान तुपामध्ये भाजून घेतला आणि त्यामध्ये अगदी थोडासा गूळ टाकला. गूळ हा चॉईसनुसार तुम्हाला जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त टाकू शकतात, कमी हवा असेल तर कमी टाकू शकतात किंवा नाही जरी टाकला, जर डायबिटीस पेशंट तुमच्या घरात असेल आणि नाही जरी टाकला तरीसुद्धा हे लाडू खूप छान होतात, कारण खजूर ही ऑलरेडी आपली गोड असते त्यामुळे. त्यानंतर बघा हे मिश्रण छान मी पॅनमध्ये परतून घेतलं आणि त्यामध्ये खजूर बारीक करून घेतली मिक्सरमध्ये आणि ती खजूर यामध्ये टाकली. आपल्याला फक्त त्याला छान मिश्र करून घ्यायचं आहे. एकजीव के केल्यानंतर तुम्ही लाडू डायरेक्टली बांधा, खूप छान लाडू बांधले जातात आणि तुम्हाला मोठे छोटे कसे पाहिजेत, मी तर दोन हाताने छोटे छोटेसुद्धा केले होते आणि फास्ट होतात. तर असे हे आपले हिवाळ्यासाठी पौष्टिक असे लाडू तयार झालेले आहेत. बदाम, काजू, खजूर, पंपकिन सीड्स याचे यामध्ये थोडा खोबरा किससुद्धा टाकला. तर खूप टेस्टी असे हे लाडू. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की कळवा आणि नक्की ट्राय करा. तुम्ही लगेचच म्हणजे खूप खूप कमी वेळामध्ये हे आपले लाडू तयार होतात. तर बघा माझे लाडू तयार झालेले आहेत. तर रेसिपी कशी वाटली नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.